नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. बातमी दसऱ्याचं सोनं लुटण्याची.
पायी चालत येईन, सुख दुःख मी सांगेन, साई बाबा माझी सारी ती दुःख निवारील.
साईंच्या चरणी अर्पण आपट्याची पाने लुटून माणगावात साजरा केला जातोय दसरा.
साई बाबा माझी सारी ती दुःख निवारील.
साईंच्या चरणावरील अर्पण आपट्याची पाने लुटून आदर्श समतानगर साई मंदिरात साजरा झाला दसरा. माणगावमधील साई मंदिरात दसऱ्यात सोनं लुटण्याची प्रथा आहे. या प्रथेनुसार सायंकाळी 7:30 वाजताची सांज आरती झाली की मंदिराबाहेरून साईंच्या चरणी भजन बोलत आपट्याची पाने मंदिरात आणून साईनाथांच्या चरणी अर्पण करण्यात येतात. मग पारंपरिक रीतीनुसार सोने लुटण्याची प्रथा साजरी करण्यात येते. त्यानंतर साईचरणी ठेवलेली सोन्याची आपट्याची पाने घेऊन भाविकांनी एकमेकांना ती देऊन शुभेच्छा देण्यात येतात. साईंच्या चरणावरील अर्पण आपट्याची पाने म्हणजेच सोने मानून त्याचे वाटप केल्याने समृद्धी, सौभाग्य आणि साईंचा आशीर्वाद लाभतो, अशी येथील भाविकांची श्रद्धा आहे. श्रद्धा आणि भक्तीने रुजलेली ही प्रथा आता माणगावच्या सांस्कृतिक परंपरेचा एक भाग बनत चालली आहे.
नमस्कार, सर्व भाविकांना आणि भक्त मंडळीला विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आदर्श समतानगरमधील साई मंदिरात दरवर्षी आम्ही मोठ्या उत्साहात विजयादशमीचा म्हणजे दसऱ्याचा सोहळा साजरा केला जातो. या दिवशीचा कार्यक्रमाची रूपरेषा अशी असते की सकाळी 5:30 वाजता प्रथम काकड आरती केली जाते, त्यानंतर 7:15ची पंचारती होते, त्यानंतर प्रसादाचं वाटप केलं जातं आणि सायंकाळी बरोबर 7:30 वाजता नेहमीची आमची नियमित आरती होते. त्यानंतर मोठ्या उत्साहाने आणि वाजत गाजत आपट्याची पानं मंदिरात आणली जातात. ती साईचरणी वाहून प्रत्येकजण आपापल्या परीने देवाचे आशीर्वाद घेऊन, साईंचे आशीर्वाद घेऊन सोनं लुटायचा कार्यक्रम इथे साजरा केला जातो.